नमस्कार. लाडकी बहीण योजना यामध्ये जे काही आपले प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे यामध्ये आदितीताई तटकरे यांनी स्वतः दिलेली आहेत. ती आपण या व्हिडिओमध्ये सर्व लाईव्ह उत्तरे त्यांनी दिलेली बघणार आहोत. तर बऱ्याच बहिणींचे काय काय प्रश्न आहेत तर बघा, आतापर्यंत 24 तारखेपासून जे पैसे सुरू झालेले आहेत, 24 तारखेला 67 लाख बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता पण आलेला आहे आणि 7500 रुपयेसुद्धा आलेले आहेत. तर पोस्ट खातेधारकांमध्ये म्हणजे ज्या ज्या बहिणींचे पोस्टामध्ये खाते आहेत अशा बहिणींना पैसे मिळत आहे का आणि काय तिथे काय त्यांना पोस्टामध्ये ज्या बहिणींचे खाते आहेत त्यांना काय प्रॉब्लेम आहे ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये सर्व उत्तरं जाणून घेऊयात. आणि बऱ्याच बहिणींनी अशी कमेंट केलेली आहेत की आता आम्हाला अर्ज करायचा आहे, आम्ही अजूनपर्यंत एकदाही अर्ज केलेला नाही, तर त्यासाठी सुद्धा अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे का, असे बरेच प्रश्न सर्व बहिणींमध्ये अजूनही आहेत. आणि बाकी ज्या महिला राहिलेल्या आहेत त्यांना पण पैसे कधी येणार असे सर्व उत्तर आपण याच्यात बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा मी हा जो छोटा व्हिडिओ अपलोड केला होता लाडकीला 3 गिफ्ट, या व्हिडिओला कमेंट आलेली आहे. तर त्यांना 1500 रुपये त्यांच्या खात्यात बघा जमा झालेले आहेत, त्यांना 1500 रुपये त्यांना आलेले आहेत. तर हा असा त्यांना मेसेज आलेला आहे, त्यांनी व्हॉट्सॲपला हा मेसेज मला केलेला आहे. आणि बघा, हा जो आहे ना माझा व्हिडिओ 23 डिसेंबर 2100 रुपये जमा झाले लाडकीच्या बँक खात्यात, या व्हिडिओला बघा या ताईने कमेंट केली आहे की अजून माझ्याकडे 6वा हप्ता आला नाही, मी अंकिता मोरे बोलते भाईंदरकडून. भाईंदर म्हणजे मुंबईवरून त्या ताई बोलत आहेत. त्यांनी कमेंट केलेली आहे माझ्या या व्हिडिओला की अजूनपर्यंत त्यांना 6वा हप्ता आलेला नाही. तर काळजी करू नका, येईल सगळ्यांना. आणखीन कोण आहे बघा, सुलोचना कुशेकर यांनी काय कमेंट केलेली आहे, 1500 मॅसेज आला आहे 25/12/2024, म्हणजे 25 तारखेला यांना मेसेज आलेला आहे की 1500 रुपये त्यांना आलेले आहे असा त्यांना SMS आलेला आहे. तर त्यांना SMS आलेला आहे तर तुम्ही ताबडतोब जाऊन बँकेत चेक करा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असतील. मेसेज आला म्हणजे नक्की तुमच्या बँक खात्यात पैसे आले असतील, तर ताबडतोब जाऊन ते पैसे तुम्ही काढून घ्या, चेक करा आलेले आहे का ते. आणि जे काही तुम्हाला चांगल्या म्हणजे आदितीताई तटकरेंनी सांगितलं आहे की चांगल्या कामासाठी तुम्ही पैसे यूज करा. बघा, आणखीन हा एक माझा व्हिडिओ मी अपलोड केला होता परवा की असा SMS आला तरच डिसेंबरचा हप्ता येणार. आज हे या जिल्ह्यात 40 लाख महिलांना गॅसची सबसिडी जमा झालेली आहे. तर त्या व्हिडिओला काय कमेंट केले आहे या ताईने, वर्षा शिंदे या ताईंनी कमेंट केले आहे नाही आला, त्यांना डिसेंबरचा हप्ता अजून त्यांना आलेला नाही, तर त्यांनी कमेंट केलेली आहे. आणखीन बघा कोणाला आलेला आहे डिसेंबरचा हप्ता, बघा DM dear customer DBT government dot payment of ₹1500 credited. बघा आणि खालीसुद्धा त्याचं हे दिलेलं आहे बघा, डिटेल्स दिलेलं आहे, डिअर कस्टमर वगैरे, आणि 1500 रुपये त्यांना मिळालेले आहेत. आणखीन बघा, Dear customer, DBT government payments ₹1500 credited to your so and so account. 24/12ला बघा, 24/12, डिसेंबरच्या 24 तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये या अकाउंट नंबरला 1500 रुपये हे आलेले आहेत जमा. क्रेडिट म्हणजे काय, त्यांच्या खात्याला त्यांनी 1500 रुपये शासनाने जमा केले आहेत. तर भरपूर बहिणींना 1500चा हप्ता आला आहे, काही बहिणींना 7500चा हप्ता आलेला आहे. बघा, हा जो माझा व्हिडिओ आहे असा SMS आला तरच डिसेंबरचा हप्ता जमा होईल. तर या व्हिडिओला या ताईने कमेंट केली आहे. तर काय नाव आहे त्या ताईचं, रायपूर साखरे, हमको 1500 रुपये मेसेज आया है. बघा, तर या ताईलासुद्धा 1500 रुपयांचा SMS आलेला आहे, म्हणजे त्यांच्यासुद्धा बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर तुमच्या कोणत्या कोणत्या ताई आहेत की तुम्हाला किती हप्ते आले, डिसेंबरमध्ये तुम्हाला किती रुपयांचा हप्ता आला आहे, तुम्ही सर्वांनी कमेंट करा, म्हणजे असे सर्व बहिणींना कळतं. कारण की बघा, Dear customer, DBT government payment of ₹1500 credited to your account so and so, 25/12. बघा, 25 डिसेंबरला या ताईला 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले आहेत. तर भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, ज्यांना नाही आले त्यांनाही येतील, काळजी करू नका. तर आपण परत सविस्तर याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला ज्या ज्या ताईंना अजूनपर्यंत पैसे नाही आले तर त्यांनी काय करायचं आहे त्याचे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी आपण आता सर्व हे SMS घेत आहोत. तर बघा, आणखीन कोण आहे, VM Bob TXN, ₹1500 credited to account so and so, मुख्यमंत्री TOTA. तर बघा, हा सुद्धा SMS आहे आलेला, 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर जसे की शासनाने सांगितले होते त्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये, 7500 रुपये त्याप्रमाणे जमा होत आहे. तर हा आहे SMS बघा, 7258 is credited for ₹1500 clearing. बघा, 25/12ला, 25 डिसेंबरला म्हणजे क्रिसमसच्या दिवशी अभ्युदया बँकेत 1500 रुपये 25 तारखेला जमा झाले आहेत. तर बघा, आदिती तटकरे काय म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येत आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना त्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश आहे. यापूर्वी यापूर्वी 8 ऑक्टोबरला महिलांच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग करण्यात आली होती आणि आधार DBTमुळं यापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचं आधार सीडिंग झालं आहे अशा 12 लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहे. बघा काय सांगितलेलं आहे आदिती तटकरे यांनी. हा जो SMS, हा जो मेसेज आहे, हे जे ट्विट केलेलं आहे आदिती तटकरे यांनी, तर त्या सांगत आहे की यापूर्वी आम्ही 2 कोटी 34 लाख महिलांच्या खात्यामध्ये नोव्हेंबरपर्यंत हप्ते जमा केले आहेत आणि ज्या महिला राहिल्या होत्या की त्यांचा आधार सीडिंग आणि DBTमुळे, तर अशा 12 लाख महिलांना आम्ही आता हा लाभ वितरण केलेला आहे. 24 तारखेपासून या लाभ वितरणाची सुरुवात झालेली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता 4 ते 5 दिवसात टप्प्याटप्प्याने वितरित करणार आहोत. पहिल्या दिवशी 67 लाख महिलांना लाभ वितरित करण्यात आला आहे. अधिकाधिक महिलांना सन्मान निधी 3 ते 4 दिवसात पोहोचणार आहे. या निधीचा वापर योग्य प्रकारे करावा असे आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहे. बघा, 67 म्हणजे जो पहिला दिवस होता ना 24 तारखेला, 24 तारखेला 67 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे सन्मान निधी हा जमा झालेला आहे आणि असे 4 ते 5 दिवसामध्ये हा संपूर्ण सर्व महिलांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी जमा होणार आहे. जसे ज्याप्रमाणे ज्यांच्या खात्यामध्ये 7500 रुपये राहिले असतील त्यांना 7500 रुपये मिळतील. ज्यांनी उशिराने अर्ज केला आहे त्यांना 1500 रुपये मिळतील. म्हणजे समजा तुम्ही ऑक्टोबरला अर्ज केला असेल तर तुम्हाला एकच महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर याप्रमाणे सन्मान निधी हा 4 ते 5 दिवसामध्ये सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. तर असे स्वतः आदितीताई तटकरे यांनी स्वतः ट्विट केलेलं आहे. त्यांनी स्वतःचे त्यांचं हा मेसेज हा त्यांचा स्वतःचा त्यांनी टाकलेला आहे ट्विटरवर, तो मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. तर ज्या बहिणींचे अजूनही तुमच्या खात्यामध्ये जर पैसे आले नसतील, तुमच्या खात्यामध्ये एकही हप्ता जमा झाला नसेल, तर तुमचं आधार तुम्ही सीडिंग आहे का ते चेक करून घ्या आणि तुमचा जो आहे अर्ज, तुमच्या अर्जाचा स्टेटस तुम्ही चेक करून घ्या, म्हणजे लक्षात येईल की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे यापुढे हप्ते येणार आहेत की नाही ते. म्हणजे बघा, तुम्ही यापुढे तुम्हाला पैसे येतील की नाही तुम्ही हे कसं चेक करणार, तर मी तुम्हाला तेच सांगते. ज्या बहिणींचे अर्ज हे सगळे मंजूर आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे, आधार सीडिंग पण आहे, DBT पण आहे, तर अशा बहिणींनी काय करा, तुम्ही नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करा आणि नंतर मग तुम्ही त्याला अपडेट करा आणि तिथे तुमच्या अर्जाचं स्टेटस चेक करा आणि तुम्ही सरकारी पोर्टलवर जा, सरकारी पोर्टलवर जाऊन तुमचा अर्जाचं स्टेटस चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमच्या अर्जाची आत्ताची स्थिती काय आहे, म्हणजे तुम्हाला लगेचच समजेल. जर तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला नक्की पैसे येतील. थोडेसे थांबा. आज 28 तारीख आहे. 31 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. काळजी करू नका. आणि ज्या महिलांचे याआधी पण ज्यांनी जुलैपासून जर अर्ज केले असतील आणि त्यांना एक पण रुपया आलेला नाही आहे, त्यांचे जर अर्ज सगळे व्यवस्थित आहे, बरोबर आहे, तर अशा बहिणींनासुद्धा 7500 रुपये येतील. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा. हां.